नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे सामान्य विज्ञान, प्रकरण क्रमांक 11 कार्य आणि ऊर्जा या पाठाखालील आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. उपप्रश्न, विहिरीतून बादलीभर पाणी उपसायचे आहे, त्यासाठी बल लावले असता कार्य घडेल, कारण पाण्याचे विस्थापन होणार आहे. उपप्रश्न, घराच्या उतरत्या छपरावर चेंडू सोडल्यास चेंडूला गती प्राप्त होऊन तो वेगाने जमिनीवर पडेल, म्हणजेच स्थितिज ऊर्जेचे रूपांतर गतिज ऊर्जेत होईल. पुढचा उपप्रश्न पाहूयात. दिवाळीत भुईनळ्यांची शोभा तुम्ही पाहिली असेल. रासायनिक ऊर्जेचे रूपांतर प्रकाश ऊर्जेत होण्याचे हे उदाहरण आहे. पुढचा उपप्रश्न, सौर चूल हे सूर्याच्या उष्णता ऊर्जेचे उपयोजन आहे, तर सौर विद्युत घट व सौर दिवे हे सूर्याच्या प्रकाश ऊर्जेचे उपयोजन आहे. पुढचा उपप्रश्न पाहूयात. एका मजुराने 4 पाट्या खडी 100 मीटर अंतरावर वाहून नेली. जर त्याने 2 पाट्या खडी 200 मीटर अंतरावर वाहून नेली तर समान कार्य घडेल. पुढचा उपप्रश्न आहे, पदार्थाच्या अंगी असणारी कार्य करण्याची क्षमता म्हणजेच ऊर्जा होय. प्रश्न दुसरा, सांगा मी कोणाशी जोडी करू, म्हणजेच आपल्याला येथे योग्य प्रकारे जोड्या लावायच्या आहेत. याच्यामध्ये अ गट आणि ब गट असे दोन गट पडतात. अ गटामध्ये येथे घरंगळणारा पदार्थ, अन्न, ताणलेले धनुष्य, सूर्यप्रकाश आणि युरेनियम. ब गटामध्ये उष्णता ऊर्जा, अणुऊर्जा, गतिज ऊर्जा, स्थितिज ऊर्जा आणि रासायनिक ऊर्जा.
घरंगळणारा पदार्थ गतिज ऊर्जेचे उदाहरण आहे. अन्न हे रासायनिक ऊर्जेचे उदाहरण आहे. ताणलेले धनुष्य हे स्थितिज ऊर्जेचे उदाहरण आहे. सूर्यप्रकाश हे उष्णता ऊर्जेचे उदाहरण आहे आणि युरेनियम हे अणुऊर्जेचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न तिसरा, काय सांगाल? उपप्रश्न, विस्थापन झाले असे केव्हा म्हणता येईल? विस्थापनाचे इथे विविध क्रिया दिलेल्या आहेत, चित्रांमध्ये तुम्हाला पाहू शकता. आता आपण याचे उत्तर पाहूयात. ज्यावेळी वस्तूची मूळ जागा बदलली जाते तेव्हा विस्थापन झाले असे म्हणता येईल. पुढचा उपप्रश्न, कार्य मोजण्यासाठी कशाचा विचार करावा लागेल? उत्तर पाहूयात आपण. कार्य मोजण्यासाठी बल आणि त्या बलाचे झालेले विस्थापन या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल. पुढचा उपप्रश्न, ऊर्जेची विविध रूपे कोणती? उत्तर आहे यांत्रिक ऊर्जा, उष्णता ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा हे ऊर्जेचे विविध रूपे आहेत. आपण आता पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा उपप्रश्न आहे, निसर्गातील ऊर्जा रूपांतरणाची एक साखळी सांगा. उत्तर आहे, सूर्यप्रकाशातील सौर ऊर्जा वापरून वनस्पती अन्न बनवतात. अन्न बनते तेव्हा त्यात रासायनिक ऊर्जा निर्माण होते. हे अन्न खाऊन प्राण्यांना स्नायू ऊर्जा येते. अन्न पचनाने शरीरात उष्णता ऊर्जा देखील निर्माण होते. ही ऊर्जा रूपांतरणाची साखळी पुढीलप्रमाणे दाखवता येईल. सौर ऊर्जेचे रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होते आणि रासायनिक ऊर्जेचे रूपांतर स्नायू ऊर्जा आणि उष्णता ऊर्जा या दोन्ही ऊर्जेमध्ये होते. पुढचा उपप्रश्न पाहूयात. ऊर्जा बचत का करावी?
याचे उत्तर पाहूयात मित्रांनो. ऊर्जा निर्मितीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर इंधन वापरावे लागते. पृथ्वीवर इंधन देखील मर्यादित प्रमाणात आहे. ऊर्जेच्या अतिवापरातून कार्बन डायऑक्साईडचे जागतिक तापमान वाढ करणारे वायू वातावरणात मिसळतात. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी ऊर्जा बचत करावी लागते. पुढचा उपप्रश्न आहे, हरित ऊर्जा कशाला म्हणतात? ज्या ऊर्जा स्रोतांच्या वापराने कार्बन डायऑक्साईड, कार्बन आणि कार्बन मोनॉक्साईड यांसारखे हानिकारक घटक बाहेर पडत नाहीत, अशा ऊर्जा स्रोतांना हरित ऊर्जा असे म्हणतात. पुढचा उपप्रश्न आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत कशास म्हणतात? उत्तर आहे, अक्षय आणि उदंड स्वरूपात असणारी ऊर्जा जी पुन्हा पुन्हा वापरात येते अशा ऊर्जा स्रोतांना अपारंपरिक ऊर्जा स्रोत असे म्हणतात. पुढचा उपप्रश्न आहे, सौर ऊर्जा उपकरणांमध्ये सूर्यापासून मिळणाऱ्या कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? उत्तर आहे मित्रांनो, सौर चूल आणि सौर जलपातक या उपकरणांत सौर ऊर्जेतील उष्णता ऊर्जेचा वापर केला जातो. सौर विद्युत घटात सौर ऊर्जा वापरून विद्युत ऊर्जा तयार होते. तुम्ही येथे चित्रांमध्ये पाहू शकता. पुढचा उपप्रश्न आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे का आवश्यक आहे? उत्तर आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा साठा उदंड आणि कधीही न संपणारा आहे. त्यांचा वापर पुन्हा पुन्हा करता येतो. या उलट पारंपरिक ऊर्जा साठे एकदा संपले की पुन्हा निर्माण करता येणार नाहीत. शिवाय त्यांच्या अतिवापराने प्रदूषण आणि जागतिक तापमानवाढ, हवामान बदल अशा समस्या उद्भवतात. म्हणून अपारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर जास्तीत जास्त करणे आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे चौथा, आमच्यात वेगळा कोण? डिझेल, खनिज तेल, नैसर्गिक वायू, वाहता वारा. वाहता वारा हे वेगळा आहे कारण इतर सर्व पारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत आणि वाहता वारा हे अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. धावणारी मोटार, ओंडका वाहून नेणे, टेबलावर ठेवलेले पुस्तक, दप्तर उचलणे. यामध्ये टेबलावर ठेवलेले पुस्तक. इतर सर्व विस्थापन दर्शवणाऱ्या क्रिया आहेत ज्यांत गती ऊर्जा आहे.
सूर्यप्रकाश, वारा, लाटा, पेट्रोल. पेट्रोल आहे याचे उत्तर. इतर सर्व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत आणि पेट्रोल हे पारंपरिक ऊर्जा स्रोत आहे. बंद खोलीत पंखा चालू ठेवणे, काम करताना TV चालू ठेवणे, थंडीच्या काळात AC चालू करणे, घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे. घरातून बाहेर जाताना दिवे बंद करणे इतर सर्व विद्युत ऊर्जेचा गैरवापर असणाऱ्या क्रिया आहेत. प्रश्न पाचवा आहे, खालील कोड्यांतून ऊर्जेचे प्रकार शोधून लिहा. आपल्याला इथे कोडे दिलेले आहेत, त्यामध्ये आपल्याला ऊर्जेचे प्रकार शोधायचे आहेत. उत्तर पाहूयात मित्रांनो. पहिला प्रकार आहे उष्णता, दुसरा आहे स्थितिज, तिसरा आहे पवन ऊर्जा, चौथा आहे गतिज ऊर्जा, पाचवा आहे रासायनिक ऊर्जा आणि सहावा आहे विद्युत ऊर्जा. तर आपण अशा प्रकारे इथे कोडे सोडवलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आम्हाला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तुमचे लाईक, शेअर्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप मस्त राहा. Dnyandeep_Swadhyay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही अभ्यासात मदत करा, तुम्हीही अभ्यास करा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो.